ग्रामीण भागामध्ये मृग नक्षत्रानंतर मिरगी माही मोठ्या भक्तिभावानं साजरी केली जाते. त्यानिमित्त राधानगरी तालुक्यातील गावागावांमध्ये देवतांना नैवेद्य दाखवून महिलांनी मनोभावे प्रार्थना केली. शेतातील पीक चांगलं येऊ दे, पावसाळ्यात गुराढोरांचं आणि शेतात काम करणाऱ्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे असं साकडं देवीला घालण्यात आलं. मृग नक्षत्राची सुरुवात झाल्यावर राधानगरी तालुक्यात अनेक गावात मोठ्या भक्तिभावानं मिरगी माही साजरी करण्यात आली. मृग नक्षत्राच्या सुरुवातीला मिरग साजरा केला जातो. मिरग म्हणजे मान्सूनचं आगमन झालं की पहिला पाऊस पडल्यावर गावागावातील शेतकरी आपल्या शेतात जाऊन तिथल्या दैवताची भक्तिभावानं पूजा करतो. आपल्या शेतात ठराविक ठिकाणी नारळ वाढवून तर काही ठिकाणी कोंबड्याचा बळी देऊन देवाला प्रार्थना करतो. त्यानंतरच खऱ्या अर्थानं शेतीच्या कामांना सुरुवात होते. मान्सून दाखल झाल्यानंतर मिरग साजरा केला जातो. माझगाव आणि तुरंबे गावात मिरगी माही उत्साहात पार पडली. माझगाव गावापासून दूर डोंगरात देवीचं मंदिर आहे. या मंदिरात पूजा अर्चा करून कोंबड्याचा बळी देऊन नैवेद्य दाखवला जातो. यानंतर गावातील महिला ग्रामदैवत नागनाथ मंदिरात नैवेद्य घेऊन जातात. या दिवशी गावात खेळण्यांची दुकानं, पाळणे असे स्टॉल्स लावले जातात. उन्हाळी माहीसारखीच मिरगी माही साजरी होते. तुरंबे गावात मरगुबाई मंदिरात देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि नैवेद्य दाखवण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. मृग नक्षत्राच्या सुरुवातीला गावात अशी देवतांची पूजा करून नवीन पाण्याचं पूजन केलं जातं. यानिमित्त अनेक गावांमध्ये पै पाहुणे आणि नातेवाईकांनी गर्दी केली होती.